घेऊन ये विषाचा प्याला तुझ्या हाताने, घेऊन ये विषाचा प्याला तुझ्या हाताने, तो कुठलाच जाम आता मजला नकोच आहे. तो कुठलाच जाम आता मजला नकोच आहे. घेऊन ये विषाचा प्याला तुझ्या हाताने, घेऊन ये विषाचा प्याला तुझ्या हाताने, तो कुठलाच जाम आता मजला नकोच आहे. घेऊन ये विषाचा. कर्णा सवेच माझी, कर्णा सवेच माझी, कवच कुंडले त्यागिली मी. गांडीवा सांग आता रथ माझा ऋतून आहे. गांडीवा सांग आता रथ माझा ऋतून आहे. घेऊ नये विषाचा, घेऊ नये विषाचा, घेऊ नये विषाचा प्याला तुझ्या हाताने, तो कुठलाच जाम आता मजला नकोच आहे. देऊन दे दुवा तू, देऊन दे दुवा तू, भेटशील मज नव्याने. आता दुवाच होणे माझे नशीब आहे. आता दुवाच होणे माझे नशीब आहे. मी रणछोड होणे कदापि मजला पसंत नव्हते. मी रणछोड होणे कदापि मजला पसंत नव्हते. परी युद्धात सांग आता राम उरला कुठेच आहे. परी युद्धात सांग आता राम उरला कुठेच आहे. घेऊन ये विषाचा प्याला तुझ्या हाताने, तो कुठलाच जाम आता मजला नकोच आहे. आता त्या युद्धाला, जो कोण तो योद्धा आहे, तो जे तो युद्ध जिंकतोय किंवा तो युद्ध करतोय, त्या युद्धासाठी त्या ओळी आहेत. तू माझी असून नाही, तू माझी असून नाही, ही जखम रुततेच काळजाला. श्वासांचे बंध तुटणे हे मरहम माझे खरेच आहे. घेऊ नये विषाचा प्याला तुझ्या हाताने. पंचत्व जाहलो मी, ती आठवणींची सुधा तुला घे. पंचत्व जाहलो मी, ती आठवणींची सुधा तुला घे. वाट पाहीन तेथुनी मी, ते द्वार स्वर्गाचे खुलेच आहे. घेऊन ये विषाचा प्याला तुझ्या हाताने, तो कुठलाच जाम आता मजला नको आहे.
वा वा.